सगळ्या स्त्रियांसाठी असणारं मोठं चॅलेंज म्हणजे तांबे पितळेची भांडी साफ करणं. आणि त्या तांब्या पितळेच्या भांड्यांना जर जिद्दी असे डाग असतील पाण्याचे तर अगदी घासून घासून नाकी नऊ येतात, हो की नाही? आणि तुम्हाला माहिती आहे की मार्केटमध्ये आजकाल केमिकलयुक्त पावडरी भेटतात, जेणेकरून आपल्या हातांनासुद्धा ॲलर्जी होते आणि बऱ्याच वेळाने घासून घासून कुठेतरी त्या तांब्या पितळ्याच्या भांड्यांना चकाकी लकाकी येते, हो की नाही? पण मी तुम्हाला आज अशी सोपी एक ट्रिक दाखवणार आहे. अगदी सेकंदामध्ये आपली जी काही तांब्या पितळेची भांडी आहेत ना ती अगदी चुटकीसरशी अगदी चकाचक क्लीन होतात आणि ते जादुई पाणी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हो, आपण त्याला जादुई पाणीच म्हणूया. म्हणजेच जादुई पाण्याचा स्पर्श आपल्या भांड्यांना होताच आपली भांडी जी आहे ती अगदी लखाकतात, चमकतात आणि एक शाईन आपल्या भांड्यांना येते. तर चला ते जादुई पाणी कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर एका बाऊलमध्ये मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी आपला जे काही रेग्युलर चमचा असतो पोहे खायचा त्या त्या चमच्याच्या मापाने मी इकडे एक चमचा खायचं मीठ घेतलेलं आहे. सेम एक चमचा मी इथे लिंबू सत्व घेतलेलं आहे, ज्याला आपण सॅट्रिक ॲसिडसुद्धा म्हणतो आणि हे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुम्हाला हे कुठेही मिळून जाईल. आता ह्या दोनच गोष्टी ज्या आहेत त्या पाण्यामध्ये ॲड केल्यानंतर त्या व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतरच याचा असर आपल्या भांड्यांवरती होतो. तर बघा आता याने भांडी जी आहेत हात न लावता, हाताचा स्पर्श न करतासुद्धा तांबे पितळेची भांडी जी आहे ती अगदी सेकंदामध्ये चमकू लागत आहेत. इकडे तुम्ही बघू शकता, हे खूप जुनं भांडं आहे आमचं तांबे पितळेचं आणि पूजेमध्येच याचा जास्त करून वापर आम्ही करतो. तर इकडे तुम्ही बघू शकता जसं जसं याला पाण्याचा स्पर्श होत आहे तसं तसं हे भांडं जे आहे अगदी चमकत आहे, लखाकत आहे आणि एक वेगळीच शाईन, एक चमक आपल्या भांड्यांना येते. बऱ्याच जणींना बघितलेलं आहे तांबे पितळेची भांडी घासताना अगदी जीव नकोसा होतो ना की न येतात. मोठे मोठे हंडे, कळशी तांबे पितळेचे जे असतात ते खूप जड असतात. त्यामुळे जर आपण अशा पद्धतीने ह्या गोष्टीचा वापर केला, जादुई पाण्याचा वापर केला तर अजिबात आपल्याला त्रास होणार नाही. त्याचबरोबर ज्या वर्किंग वुमन असतात, ज्या जॉईंट फॅमिलीमध्ये असतात किंवा ज्यांची लहान बाळं असतात तर त्यांच्यासाठी हा उपाय अगदी यूजफुल आहे आणि त्यांची जी बोलतात ना कसरत जी आहे ती कमी करणारा असा आहे. आणि ज्या भांड्यांना अशी वेगळी म्हणजे डिझाईन वगैरे असते किंवा प्लेट्सचे जे काही कोपरे असतात तर तिकडेसुद्धा आपण हे फक्त पाणी सोडलं ना की बघा एक वेगळी चमक ह्या भांड्यांना येते. तुम्ही बघू शकता ह्या प्लेट्सच्या ज्या काही कडा आहेत तिकडे आपला हात पोहोचू शकत नाही किंवा घासणीसुद्धा पोहोचत नाही. तर अशा ठिकाणी फक्त आपल्याला हे पाणी सोडायचं आहे आणि लगेच अगदी सेकंदामध्ये आपली भांडी जी आहे ती मस्त चमकू लागतात. आणि त्यानंतर आपल्याला एक काम करायचं आहे, जसं आपण पाणी जे आहे ते पूर्ण भांड्यांवरती फिरवल्यानंतर नॉर्मल पाण्याने याला धुवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही विम लिक्विडने सुद्धा याला धुवून घेऊ शकता. आणि धुतल्या धुतल्या याला पटकन अगदी कॉटनचा जो काही आपला कपडा असतो मौसूद, तर त्या का कापडाने याला पटकन आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि मग फॅनखाली किंवा उन्हाला आपण ह्याला सुकवायचं आहे. आपण जर याला पटकन पुसलं नाही तर याला हिरव्या रंगाचे डागसुद्धा येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या जादुई पाण्याचा वापर केल्यानंतर तुम्हाला हे पटकन स्वच्छ कोरडंसुद्धा करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आतली जी आतली जी काही बाजू असते भांड्यांची, तांब्या पितळ्याच्या भांड्यांची, शक्यतो ती घासायला खूप डिफिकल्ट जातं, खूप कसरत लागते. पण बघा ह्या आतल्या टाकीला जसं जसं पाण्याचा स्पर्श होत आहे तसं तसं पूर्ण पाण्याची जी काही घाण होती टाकीमधली ती अगदी अचानक नाहीशी झाली, गायबच झाली म्हणायला हरकत नाही आहे. आणि पटकन एका सेकंदामध्ये आतला भागसुद्धा अगदी स्वच्छ झाला आणि चमकू लागला. तर बघू शकता किती मस्त आयडिया आहे नाही. <laughs> तर मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा हा उपाय आत्ताची आत्ता ट्राय करा आणि कसं वाटलं तुम्हाला, तुम्हालासुद्धा काही फरक जाणवलं का तर ते सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि हा साधा सोपा उपाय प्रत्येक गृहिणीसाठी कामी येणार आहे, प्रत्येकीचं काम जे आहे ते हलकं होणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला मदतसुद्धा होणार आहे. I hope की तुम्हाला या व्हिडिओमुळे नक्कीच मदत झाली असेल. तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे इतरही व्हिडिओ आहे आहेत तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय.